हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना नमस्कार. आवरलं सगळं भावा बहिणींनो. आता मस्तपैकी दाजी काय तुमचं आलं नाही तर अजून जेवणाचा बेत फीत बनवला, जेवण बनवलं. ते काय झालं, रात्री काय तुमच्या दाजीचं जेवणच व्यवस्थित झालं नाही पाहुण्या रावळ्यांमुळं, तिकडंच गेला टाईम. ठीक आहे, मस्तपैकी कालवण बनवलं, कालवण मिक्स भाजी पाताळ चुरून खाया जोगी, पोटभर जेवत्याला तर तुमचं दाजी. पोट भरून जेवते दाजी, खात्याला वांग्याची भाजी. <laughs> माझं पण आवरलं बरं का, आंघोळ पांघोळ केली मस्तपैकी. आता तुमच्या दाजीला कामाला लावून द्यायचं. आज सोमवार, आपल्या भोलेनाथाचा वार. सोमवारचं आज बाजार असतोय आमच्या इकडं, पण काय माहिती बाजारला नाही कोणी जायचं बहुतेक, मी तर नाही जायची. आणि दाजींला तर काय तुमच्या कामाला जायचं, त्याच्यामुळं दाजींची तर गॅरंटी कमी आहे बाजारला जाण्याची. ती गॅसची गाडी आली नाही ना अजून, ती टाकी भराय गेल्या, ती तिकडंच आहेत अजून, गाडीच आली नाही गॅसची. टोम्या झोपला इथं, हे का वाट बघते मी वाडूळच्या ना तुमच्या दाजींची जेवण करायला. एकतर काय झालंय माहितीये का भाऊ बहिणीनं, त्या हमालीच्या कामाला गेल्यापासून आहे ना तुमच्या दाजींची तब्येत जरा ही झाली, खराब झाली जास्तच. वजन उचलायची काय सोपं काम नाही, त्याच्यामुळं आहे ना पहिलं तरी एवढं तेवढं लुकडंच होतं पहिलं बी, पण त्याच्यापेक्षा जास्त वांगाळ तब्येत झाली आहे. आणि जेवण मस्त म्हणतात डबा ही नेलेला असतो, पण होत नाही ना जेवण. जेवायला गाड्या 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 लागल्यावर जेवाय टाईमच भेटत नाही, असा विषय आहे. त्याच्यामुळं आहे ना त्यांची जरा तब्येत खराब झाली आहे. काय करायचं आता, त्यांच्या चॅनलवर व्हिडिओ पण येत नाही, तुम्ही तर बघताय, कारण की कामात आता ती गुंतल्यामुळं व्हिडिओ नाही बनवत आणि काय नाही. आता मस्त मला वाटतंय की त्यांच्या चॅनलवर मी बनवा व्हिडिओ, पण काय मला बी जमत नाही. मला बी आहे ना तुम्हाला सांगते, माझं स्वतःचं ही वाढून ठेवलेलं काम, परत तुम्हाला सांगते जंपराचं काम, तरी मी जंपर आता दवाखान्यात आल्यापासनं, आता हो का माझा पण गोळ्याचा टाईम झाला आहे, दवाखान्यात आल्यापासनं जरा कमी रेंजमध्येच मिशनीवर बसते, कारण की डॉक्टरने सांगितलं होतं की जास्त खाली मान घालून काम करायचं नाही, लगेच मान आहे ना जड होती माझी. हो का वाजले का?
हा. आणि त्याच्यात पहिला एका साईडलाच होता ह्या प्रॉब्लेम, पण आता इकडे बी वाढलाय. पण आता तरी पण ते गोळ्यांनी एवढा तेवढं मी म्हणते ढिल्ली पडते मान, नाही तर लय जड व्हायचं पाटण मान आहे ना अशी दगड बांधल्यावानी. पण आता हाय एवढं तेवढं ढिल्लं, फरक असल्यावर हा असलाच हाईच म्हणायचा. तर चला आता सकरात जवळ आली, तुमच्या दाजींनी मला पैसे बी दिल्या तर या साडी घ्यायला. मला म्हणल्या तर चांगली साडी घे. मोठं मन करून दाजींनी मला पैसे दिल्यात, किती दिल्यात ती बी दाखवेन तुम्हाला. तर तुम्हाला सांगते साडी फिडी घे म्हणल्यात, पण बघू आता मी घेते का नाही ह्याच्या अवलंबून आहे. तर आता भाऊ बहिणीने हो का आज बी मी साडीच नेसली या. आता माझ्या काय काय बहिणी आहेत ना त्या मला म्हणतात पूनमताई तुम्ही साडी नेसत जावा, साडी तुम्हाला छान दिसती छान दिसती. पण काय आहे माहिती आहे का बहिणीनं, ती काय होतं मस्त साड्या ही देवाने आता सगळं आहे आपल्याला असून का नाही म्हणायचं, पण ती काय होतं साडी नेसली का नाही मला काम आवरत नाही. ती साडी आवरावी का काम आवरावं असं होतं, त्याच्यामुळे मी साडी नेसत नाही. आणि ती डगलं घातलं ना म्हणजे कसं असतं आपलं बरं असतं, मोकळं मोकळं पटकुने उठलं पटकुने बसलं. आणि त्याच्यात आपल्या तब्येतीमुळं उठबस करायचं म्हणल्यावर अवघड होतं ना, तब्येत आहे जरा आपली. तर तुम्हाला सांगती मला जरा वजन कमी करायचंय, पण बघू आता कसं होतंय कसं नाही. वजन कमीच होत नाही माझं, किती काय केलं जेवली नाही जेवली तरी तसाच प्रॉब्लेम आहे. तर भाऊ बहिणींनो, आता बहिणींनो खास करून बहिणींनो साडी नेसायची सवय लावती मी, पण बघू लागली तर चांगलीच गोष्ट आहे. कारण की साडी आता ह्याच्या आधी नव्हत्या भेटत, तो विषय वेगळा होता, त्याच्यामुळं पण मी ती डगलच घालायची. दोन डगलं आणलं म्हणजे वर्षभर आपलं बनबन नाही, वर्षभर टेन्शन नाही, वर्षभर जायचं. पण आता साडीने बाय कशी भरदार भरून दिसते आहे का नाही साडी. आणि त्याच्यात मग साडीचं कसं आहे हो का, साडी नेसली आज आणि साड्या पण चांगल्या चांगल्या आणल्या तुमच्या पूनमताईने आज हो का ही नेसली आहे, कशी वाटती, कोणता कलर म्हणायचा ह्याला, काय ह्याचा कलर, गोल्डन गोल्डन कलर आहे का कसला आहे सांगा मला. हो का असला कलर नेसली. जम्पर बी मी बरं शिवल्यात आहे आता मपलं बी, कारण की मी बऱ्याच साड्या अशा आणलेल्या होत्या पण जम्पर शिवलेलं नव्हतं, पण आता बरं जम्पर शिवल्यात या मपलं स्वतःचं, नाही तर जम्पर साड्या मस्त काळ्या जम्परावरच नेसायची साड्या. दाजींचा फोन येतोय तुमच्या, काय म्हणतात बघती. आजी चालली बघा आता, आमची सासूबाई लागते नातेनं, पण मी आजी आजीच म्हणते भावा बहिणीनं. हो का चालली. आणि त्याच्यात दाजी गेल्या तुमचं गावात.
गाण्याने ऐकाय नाही यायचं.
हा.
गाणी चालले ती.
चलो दे, चलो दे.
तिकडं गाणी चालले ती या.
होय.
हा हा. ती हाका मारल्या तरी आवाज येणार नाही.
हा, ती काय पोरगं आलंय वाट्याला. हा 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 हा, येईन. झालं, सवडकी आली. हा.
झाली सवडकी आली.
कुठं? काय नाही, काय नाही. त्याचं काय?
सवड झाल्यावरच यायची, आवड असल्यावर नाही यायचं. सवडीनुसार यायचं बर का. सवड झाल्यावरच यायचं.
हा?
सवड झाल्यावर यायचं.
गाडी आली मला तर येईन. तुमच्या गाडी आहे त्या तिथल्या पण कुणी आणत नाही.
हा, गाडी काय असं आहे वय.
हा.
बर बर, गाडी बी आणू, चार चाकी बी घेऊन येऊ होय.
बर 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 बर.
<laughs>
चार चाकी आण, 10 चाकी आण. ते कुठं काय चाललंय? ते वर गाडी नको बसू. हो, गाडी.
आजी, ती आजी आहे ना आमच्या शेजारी, ती मागलं नाही का घर, त्या घराची मालकीण आहे ती आजी. आणि ती आमच्या नात्यानं म्हणजे आमच्या भावकीतून सासूबाई लागत्यात. आणि त्यांचा आणि माझा काही जास्त संपर्क नसल्यामुळं मी काही त्यांना सासूबाई म्हणत नाही, मी आजीच म्हणते. कारण की मी आता तुम्हाला खरं सांगायचं झालं तर भावा बहिणीनं, माझं कसं आहे माहिती आहे का, मी जास्त संपर्कात कोणाच्या राहत नाही. आपलं स्वतः एकटं काय एकटा जीवन सदाशिव, आपलं घर भलं ना आपला संसार भला, असं आहे माझं काम. तर कुठल्याच म्हणजे कोणाच्या जास्त संपर्कात मी राहत नाही. घर ते आपलं दार आणि दार ते घर, असं असतंय माझं. आपलं घरातली कामं आणि आपलं लेकरं बाळ नवरा संसार बस. कुठल्या म्हणजे कोणाच्या जास्त मी जात नाही, कुठल्या म्हणजे नातेवाईकाच्यात आमच्या पण जास्त जात नाही, काय नाही काय नाही, असा विषय आहे माझा. हम्म.
बापाला गोळी आणाय सांगायची ना. हा, आले का? पप्पाचा डबा भरायचा आहे. जेवण नाही केलं त्यांनी अजून. गॅसची टाकीवाले गेलं गाडी निघून, आणली त्यांनी मोकळीच टाकी आता. तरी त्या दिवशीच गॅस संपल म्हणून त्यांना म्हणलं होतं सरपान मला फोडून द्या, गॅस जर संपला तर लय अवघड होईल. तर दिलाय त्यांनी मग सरपान फोडून. मग सकाळी चुलीवर स्वयंपाक केला नाही. आलं बघा आता महागारी जीवन कामावर जायची वडवड आता त्यांची. या का मग प्लीज गेलं होतं मंजुळा गेलं आपलं, मंजुळालाच घेऊन गेलं होतं. अरे अरे, आहे का?
मग करत वाट बघत बसलो तिथे.
मोकळ्यात टाइम गेला. ती फोन उचलला असता म्हणजे मेळ लागला असता ना.
फोन उचले ना, काय ना.
ती बदली बदली असतात ना ड्रायव्हर त्याचं, त्याच्यामुळं होतो प्रॉब्लेम. जेवाय आणू काय?
मग काय देवा.
आणते जेवाय तुम्हाला, बसा तिथंच हात धुवून. मला सकाळच्या गोळ्या चालू आहेत, पण काय मी सकाळचं काय टायमाला जेवणच नाही करत भाऊ बहिणी. हो का, मस्त पैकी कालवण खात्याला चुरून. ए पप्पाचा डबा बांध पिया. एक भाकरी तर खायचं बी नाही तर बरं का, पण चालवली एक भाकर. ठीक आहे.
हो का? मी बी आणू काय उलस खायला, मला बी गोळ्या खायच्या त्या. पिया, तुला जेवायचं नाही वय? मला आण ग थोडं मग पिऊ. कालवण अर्धीक्षी भाकर खाते तेवढी चुरून. चला बा बहिणीनं, जेवण करते. उलस गोळ्या खायच्यात मला पण. उलश्या गोळ्या खायापुरतं आपलं. काय तुमच्या दाजीला आणलं जेवायला. दाजी जेवत्याला इथं आता. मी बसते जेवायला. थांबा, आलीच. वाढलंय हो तुम्हाला.
बरोबर. चला जेवायला. अरे वांग्याचं कालवण मस्त पैकी बनवलंय, वांगण बटाटा.
चुरूनच आणली डायरेक्ट भाकर मी अर्धी.
कामाला जायचे ते गॅसच्या ह्याच्यात दोन्ही तास तिकडेच गेले आपले.
<laughs> मोकारच वाट बघत बसले तुमचं दाजी. गॅसची टाकी गी आपलं गाडी गेली निघून आणि दाजी बसलंय तुमची वाट बघत. कसं काय करायचं सांगा. हो का?
म्हणजे दिसलीच नाही ना गॅसची टाकी गेलेली गाडी.
जेवणाचा बेत. चला जेवायला. हो का? कसं आहे कालवण? चांगलं झालंय का?
हम्म.
काय कालवणाला नव्हतं, त्याच्यामुळे मी काय केलंय, फुलवर टमाट वांग मिक्स करून केलंय कालवण. खा चुरून.
खरं.
मी बी खाणार आहे आता चुरून. हो का? काला चुरून आणलाय मी. तोंडाला पाणी सुटायला लागलं. झणझणीत काला खायचा आता. काय चुरती मी पण.
आज सोमवार हाय, बाजार हाय मस्त, पण आता तुम्हाला जायचंय कामाला. चला मग भावा बहिणीनं, या जेवाय सगळ्यांनी मस्त पैकी. बघा, तुमच्या दाजींनी पण माझं बघून चुरलंय.
भाकर चुरली मी.
हा. चला मग, खातो भाकरी आता.